नमस्कार, मी पूजा गावरान अस्सल चवमध्ये तुमचं स्वागत करते आणि आज आपण फ्लावरची ग्रेव्ही घालून केलेली चमचमीत सुक्की भाजी बनवायची. ह्या पद्धतीने तुम्ही जर एकदा भाजी बनवली की नाही ही फ्लावरची, सारखंच तुम्ही ह्याच पद्धतीने बनवणार ह्याची मी खात्री देते. तर सगळ्यात आधी काय करायचं बघा, दोन मोठ्या आकाराचा कांदा, दोन मोठ्या आकाराचा टोमॅटो आणि आठ नऊ पाकळ्या लसणाच्या सोलून घ्यायच्या त्या, थोडीशी कोथिंबीर, हे सगळं कढईमध्ये थोडंसं तेल आणि थोडंसं बटर टाकून चांगलं भाजून घ्यायचं आहे, म्हणजे मऊ पडलं पाहिजे असं भाजून घ्यायचं. तर आता हे सगळं भाजून झालेलं आहे, गॅस बंद करूया आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये हे काढून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतरच हे आपल्याला पेस्ट करून घ्यायचे आहे बरं का. ह्यामध्ये थोडंसं पाणी टाकूया, म्हणजे सगळं व्यवस्थित मिक्स होऊन आपल्याला जशी ग्रेव्ही पाहिजे आहे की नाही भाजी करण्यासाठी सेम तशी तयार होईल. ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून याचं झाकण लावून घेतलेलं आहे. आता आता फिरवून घेऊया. तर बघू शकताय मस्त अशी ग्रेव्ही तयार झालेली आहे. आता कढईमध्ये थोडंसं बटर टाकूया आणि ह्यामध्येच थोडंसं तेल पण टाकूया. बटर व्यवस्थित मेल्ट झालं की मग ह्यामध्ये आपण जी तयार करून घेतलेली ग्रेव्ही आहे की नाही ही टाकून घ्यायची आहे आणि चांगलं तेल सुटेपर्यंत ग्रेव्ही मस्त भाजून घ्यायची आहे. कच्ची राहिली नाही पाहिजे, नाहीतर भाजीची चव काय व्यवस्थित लागणार नाही. ग्रेव्ही चांगली भाजतीये तोपर्यंत आपण ह्यामध्ये अर्धा चमचा धनेपूड, अर्धा चमचा हळद आणि एक चमचा लाल तिखट टाकायचा. आपला घरचा जो लाल तिखटचा मसाला तो वर्षभर टिकवण्यासाठीचा तो टाकलेला आहे मी. आणि चवीनुसार मीठ टाका आणि थोडीशी मी कसुरी मेथी पण टाकली आहे बरं का. कसुरी मेथीमुळं एक नंबर टेस्ट लागते ह्या भाजीची, म्हणून थोडीशी कसुरी मेथी टाका. आता हे सगळं तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं आहे, म्हणजे बघा असं कोरडं कोरडं झालं पाहिजे असं भाजायचं. तर हे तयार झालेलं आहे भाजून. ह्यामध्ये आपण चिरून घेतलेला फ्लावर टाकूया. फ्लावर चिरताना असं मोठं मोठं चिरून घ्यायचं बघा, मी कसं घेतलंय तसं घ्यायचं, कारण का जर तुम्ही बारीक बारीक जर फ्लावर चिरला तर त्या ग्रेव्हीमध्ये शिजल्यानंतर ते दिसतच नाही फ्लावर. टेस्टला तर खूपच छान होते ही फ्लावरची ग्रेव्हीमधली सुक्की भाजी, पण दिसायला पण मस्त दिसली पाहिजे म्हणून हे असं करायचं. आता हे सगळं ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घेतलाय फ्लावर. ह्यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर भुरभुरून टाकायची. आता ह्यामध्ये थोडंसं पाणी टाकूया, म्हणजे मी अर्धा कप पाणी टाकलेलं आहे, म्हणजे काय होईल की फ्लावर चांगला शिजेल. आता हे व्यवस्थित हलवून घेऊया आणि ह्यावरती एक ताट झाकूया. कढईवरती ताट झाकून एक दहा ते पंधरा मिनिटांसाठी मंद आचेवरती शिजवायला ठेवून देऊया.
तर बघू शकताय तुम्ही ह्याच्यातलं पाणी सगळं आटलेलं आहे आणि मस्त अशी फ्लावरची भाजी तयार झालेली आहे. आणि घरामध्ये इतका मस्त वास सुटलेला आहे की नाही काय सांगू तुम्हाला. नक्की तुम्ही ट्राय करून बघा ह्या पद्धतीची ग्रेव्हीमधली फ्लावरची सुक्की भाजी. तुम्ही टिफिनला पण देऊ शकताय, लहान मुलांना डब्याला पण देऊ शकताय, पण थोडंसं लाल तिखट कमी टाकायचं. इतकी छान लागते की नाही तुम्ही दोन तीन चपात्या जास्तच खाल, इतकी चविष्ट लागते ही ग्रेव्हीमधली फ्लावरची भाजी. तर तुम्हाला ही साध्या सोप्या पद्धतीमध्ये सांगितलेली पण मस्त टेस्टला लागणारी फ्लावरची ग्रेव्हीमधली सुक्की भाजीची रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी गावरान एक अस्सल चवला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.